Vashi Toll नाक्यावर मराठा बांधव आंदोलन करणार आहेत आणि यासाठी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. आंदोलकांच्या वाहनांना प्रवेश दिला जात नाहीये. आंदोलकांना लोकलनं मुंबईला जाण्याच्या सूचना देण्यात आल्यात. आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी जाणाऱ्या आंदोलकांच्या गाड्या अडवून ठेवल्या जात आहेत, त्याची तपासणी देखील केली जाते. अन्न पुरवठा करणाऱ्या वाहनांना मुंबईला सोडण्यात येत आहे. मात्र वाहनांसोबत इतर आंदोलकांना रेल्वेनं जाण्याचं आवाहन पोलीस करतायत. सूचनांचं पालन मराठा आंदोलक करताना दिसत आहेत. आणि या संदर्भात अधिक बोलूयात, आमचे प्रतिनिधी स्वाती नाईक आपल्यासोबत आहेत. स्वाती, Vashi Toll नाक्यावर पोलिसांचा मोठा बंदोबस्त आहे. जे मराठा आंदोलक आपल्या वाहनांनी मुंबईच्या दिशेने जात आहेत त्यांना अडवून लोकलला जाण्यासाठी आवाहन केलं जात आहे.
नक्कीच मुंबईमध्ये वाहतूक कोंडी होऊ नये यासाठी दोन दिवसांपासूनच फक्त अन्न मराठा आंदोलकांना जे जेवण घेऊन जाण्याच्या त्याच गाड्या सोडण्यात येत होत्या. आज देखील फक्त जे जेवण घेऊन जाणाऱ्या गाड्या आहेत त्यांनाच सोडण्यात येत आहे आणि जे आंदोलक आहेत त्यांना गाड्या पार्क करून पार्किंगच्या ठिकाणी पार्क करून नंतर रेल्वेने जाण्याच्या सूचना किंवा बसने जाण्याच्या सूचना पोलीस त्यांना करताना दिसत आहेत. एकंदरीत आज मात्र जी आहे ती कारवाई कडक होताना दिसत आहे. कोणतीही गाडी आंदोलकाची जाऊ दिली जात नाही आणि त्याची कडक चेकिंग देखील सुरू आहे आणि याला मराठा आंदोलक देखील सहकार्य करत असल्याचं चित्र इथे आता सध्या Vashi Toll नाक्यावरती आहे.
हम्म
आंदोलक देखील पाठी फिरून मग रेल्वेने जात आहेत आणि ज्या गाड्यांमध्ये जेवण आहेत अशाच गाड्या पोलीस पुढे सोडत आहेत.
नक्की स्वाती, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
Zee चोवीस तास.